मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी. माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. जानाई प्रतिष्ठान लातूरमधील एक प्रतिष्ठित सांस्कृतिक क्षेत्रातील एक अग्रगण्य असे प्रतिष्ठान आहे. अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सांस्कृतिक कार्यक्रमातून वेगवेगळे उपक्रम राबवत हे प्रतिष्ठान गेल्या अनेक वर्षापासून लातूरमध्ये कार्यरत आहे. या प्रतिष्ठानचे संस्थापक आहेत अतुल ठोंबरे. आज आपण जानाई डॉक्टर श्री पुरस्कार वितरण सोहळ्याचा तुम्हाला लाईव्ह वृत्तांत आम्ही दाखवणार आहोत. धन्यवाद.
तो सुसंस्कारित असला पाहिजे. एखादं शिक्षण, कुठल्याही विषयातली तज्ज्ञता मिळवणं ही विद्यापीठं करताच आहेत, अनेक शिक्षण संस्था ते करताच आहेत, परंतु त्याच्यासोबतच त्याची जी काही विद्वत्ता, जी काही गुणवत्ता तो प्राप्त करणार आहे ती गुणवत्ता समाजाच्या कशी उपयोगाला येईल याचा एक संस्कार करण्याचं जे काम आहे हे जानाई प्रतिष्ठानचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळं नुसतं विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन त्यांना आर्थिक सहाय्य करून शिक्षणासाठी मदत करणं एवढं जानाईचं हे मर्यादित उद्दिष्ट नसून त्याच्यातून हे वरचेवर प्रगत होत गेलेलं वैशिष्ट्य आहे. ते म्हणजे हे सगळे तज्ज्ञ तंत्रज्ञ असणारी मंडळी ही सुद्धा ही चांगली सुसंस्कारित असली पाहिजेत आणि समाजाभिमुख असली पाहिजेत. हा एक संस्कार या अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्याचा हा जानाई प्रतिष्ठानचा हेतू आहे. अशा कार्यक्रमामधनं अशा व्यक्ती समाजासमोर, विद्यार्थ्यांच्या समोर आणणं, अशा समाजामधल्या व्यक्ती हुडकून काढणं, हे करत असताना विद्यार्थ्यांमध्ये ही जबाबदारी सोपवलेली असते की त्यांनी हा शोध घ्यायचा, म्हणजे समाजामध्ये चांगलं वाईट काय आहे याच्या जाणीवा त्यांच्या प्रगल्भ करणं, हा अशा प्रकारचं हे एक प्रकारचं प्रशिक्षणच आहे विद्यार्थ्यांना. आणि अशा व्यक्तींचा शोध घेणं म्हणजे समाज पाहणं हेही त्यांना जवळून पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीनं हा विद्यार्थी नुसता इंजिनियर होत नाही तर तो समाजाभिमुख होतो. असा या जानाईच्या प्रतिष्ठानच्या कामामधनं निर्माण होणारा हा एक महत्त्वाचा असा समाजाला होणारा लाभ आहे. डॉक्टर अरुणा देवधर या आधुनिक तंत्र सामुग्रीच्या माध्यमातून, यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून विवेकानंद हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना सेवा देतात. म्हणजे एक प्रकारची ती समाजाची सेवा ही अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या साहाय्यानं करणारी आहे.
आणि आजच्या प्रतिभाताई ज्या आहेत या समाजामध्ये तळागाळात उतरून त्याचं प्रत्यक्ष दर्शन घेत घेत जे त्यांच्या समोर प्रश्न निर्माण होतील, जे काही प्रश्न समोर येतील त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर कसं देता येईल याचा प्रयत्न करणाऱ्या त्या आहेत. म्हणजे ह्या दोघींचीही दिशा एक आहे, परंतु क्षेत्र थोडंसं वेगळं आहे. विवेकानंद आता प्रतिभाताईंनी सांगितलं आणि मला ते दिवस आठवत आहे की ही हेडगेवार रुग्णालय स्थापन करणारी जी सगळी मंडळी ती विवेकानंद रुग्णालयामध्ये आली होती. त्यांचा 4 दिवस इथं मुक्काम होता आणि विवेकानंद रुग्णालयाचं ध्येय धोरण काय आहे, ते कुठल्या दिशेने जात आहे याचा त्यांनी तिथे अभ्यास केला आणि मग त्यांची एक घटना तयार केली, रुग्णालयाची घटना, वैद्यकीय प्रतिष्ठान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान स्थापन झालं. आता याच्यामध्ये आता आजचं हेडगेवार रुग्णालयाचं काम पाहिलं किंवा प्रतिभाताईंनी केलेलं काम पाहिलं की मग मला त्याचं श्रेय हा जो जे आमच्या दोन्हीच्या घटनेमध्ये जे एक बोध श्लोक आहे, बोध स्त्रोत आहे जो आमचा, तो आहे सर्वे संतु निरामयाः. हे त्यांचंही बोधवाक्य आहे, आमचंही बोधवाक्य आहे. परंतु विवेकानंद रुग्णालयाने आता हे असं म्हणायला थोडं मला अभिमान वाटतो की हे विवेकानंद रुग्णालयाचं अपत्य म्हणायला हरकत नाही डॉक्टर हेडगेवार, परंतु पुत्र व्हावा ऐसा गुंडा तिही लोकी ज्याचा झेंडा, असा सार्थ अभिमान वाटावा विवेकानंद रुग्णालयाला, अशा प्रकारचं डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाचं काम हे आज तिथे उभं राहिलेलं आहे. आणि त्याच्यातलाच एक मला महत्त्वाचा भाग वाटतो की आम्ही सर्वे संतु निरामयाः म्हणजे फक्त रुग्णांच्या समाजाच्या आरोग्याचा विषय घेऊन आम्ही निघालो, परंतु या श्लोकामधली ही ओळ आहे सर्वे संतु निरामया, तो पूर्ण श्लोक असा आहे सर्वेपि सुखिनः संतु, त्यातली दुसरी ओळ आहे सर्वे संतु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात. आता हा पूर्ण श्लोक जगण्याचं जे काम आहे त्या प्रतिभाताई करतायत.
प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन्स आहेत आपल्या, अशा फार्मर प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून हे काम संस्थेचं सुरू झालं आणि आज 32 फार्मर प्रोड्युसर्स कंपन्यांच्या माध्यमातून 12 जिल्ह्यामध्ये साधारणपणे 12,000 शेतकऱ्यांपर्यंत आपण ह्या सगळ्या विषयासाठी पोहोचलेलो आहोत. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवावं ह्यासाठी आणि शेतकऱ्यांची एका अर्थी औद्योगिक काम करण्याची क्षमता वाढवावी, उद्योगामधनं त्यांचं अर्थार्जन व्हावं ह्यासाठी काम करतं. आणि मला इथे सांगायला आनंद होतो की त्यातल्या 32पैकी 3 फार्मर प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन ह्या केवळ महिलांच्या आहेत, ऑल विमेन डायरेक्टर्स आणि ऑल विमेन शेअर होल्डर्स अशा.
आणि ह्या सगळ्या 3 महिला FPOमध्ये एका FPOचं लास्ट इयरचं टर्नओव्हर 78 करोडचं होतं, एका FPOचं 38 करोडचं होतं आणि एक FPO आता नुकती नव्याने आहे, तिच्या उत्पन्नाला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने त्या 3800 महिलांना ह्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. गावातला शेतमाल हा गावातच खरेदी केला जातो. महिलांना त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे की क्वालिटी कशी ओळखायची, आज जो मोंढ्यामधला भाव आहे तो इथे गावामध्ये बसून आपल्याला कसं समजेल आणि शेतकऱ्याला तिथल्या तिथे 24 तासाच्या आत पैसे कसे मिळेल. वाहतुकीचा खर्च शेतकऱ्यांचा वाचतो, हमाली, अडत असं जे तिथे लागणारे ओव्हरहेड्स आहेत ते टाळल्या जातात आणि गावातच शेतकऱ्यांना जो मोंढ्यातला भाव आहे तो तिथे मिळतो आणि एका अर्थी शेतकऱ्यांचं जे उत्पादन आलेलं आहे त्याला योग्य भाव मिळण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीच्या अनेक छोट्या छोट्या उपक्रमामधनं हे शेतकऱ्यांच्या हिताची कामं सगळी चालली जातात, नाही चालू असतात वेगवेगळ्या माध्यमातून.
ट्रान्सजेंडरचा पण
मला असं वाटतं की खूप जास्ती <laughs> मी बोलते आहे की काय असं, पण एका अर्थी संधी मिळालेली आहे आणि वाहवत जाऊ नये एवढीच इच्छा आहे. ह्या सगळ्या कामामधनं सगळ्यांना प्रेरणा मिळतच असते. आणि एक शेवटी एक छोटी गोष्ट सांगते की मला ती फार आवडते आणि असं वाटतं की जानाई प्रतिष्ठान असेल किंवा इथं असलेल्या अनेक सेवाभावी संस्था असतील, कार्यकर्ते असतील, हे सगळे कार्यकर्ते म्हणजे त्या श्रीकृष्णाने सांगितलेल्या कथेतल्या गवताच्या पातीप्रमाणे आहेत.
ट्रान्सजेंडर.
गवताची पाती काय, तर श्रीकृष्ण आणि सगळे 5 पांडव एकत्र जेव्हा भेटले आणि त्यांना असं लक्षात आलं की पांडवांना त्यातला धर्म तर सगळं जाणणारा होता, पण भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हे जे 4 बंधू होते त्याचे, की त्यांना उत्सुकता होती की कलियुग कलियुग म्हणजे काय असेल बुवा, तर कलियुगाविषयी आम्हाला काहीतरी सांग असं म्हणून हे सगळे कृष्णाकडे गेले आणि कृष्णाने सांगितलं की ठीक आहे मी सांगतो. आणि त्यांनी आपल्या भात्यातनं बाण काढले आणि चारी दिशांना 4 बाण सोडले आणि त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही हे जे बाण जिथे पडले असतील तिथनं घेऊन या आणि आल्यानंतर आपण चर्चा करूयात की कलियुग कसं असेल ते. तर हे सगळे गेले 4 दिशांनी. पहिला भीम गेला तर भीमाने जे पाहिलं ते फार विचित्र होतं की एक सुंदर कोकिळ आंब्याच्या झाडावरती बसून गात होता आणि हाता म्हणजे त्याच्या तोंडामध्ये मात्र मांस भक्षण करत करत सुंदर आवाज काढत होता. त्याला आश्चर्य वाटलं की म्हणजे जिथे बाण पडला होता त्याच्यावरतीच हे चित्र दिसलं होतं त्याला. तो आश्चर्यचकित होऊन आपला आपला बाण घेऊन श्रीकृष्णाकडे यायला परत निघाला. अर्जुनाने पाहिलं तर अर्जुनाचा बाण जिथे पडला होता तिथे एका कोरड्या विहिरीमध्ये तो बाण पडला होता. समतल जागेवरती 5 विहिरी होत्या, आजूबाजूला 4 विहिरी तुडुंब भरलेल्या होत्या आणि मधली विहीर मात्र कोरडी ठाक होती. आणि त्या कोरड्या विहिरीमध्ये अर्जुनाचा बाण पडलेला होता. अर्जुनाने तो बाण उचलला, तो पण आपल्या परतीच्या प्रवासाला निघाला. त्यालाही आश्चर्य वाटलं की हे काय आहे की म्हणजे एकाच पातळीवर असलेल्या विहिरी आहेत, चारी तुडुंब भरलेल्या आहेत, पण मधल्या विहिरीला अजिबात पाणी नाही आहे, तर काहीतरी आश्चर्यकारक आहे, म्हणून तो तिथून परत निघाला. नकुलाने पाहिलं तर नकुल जिथे गेला तिथे तो बाण एका गायीच्या पायापाशी होता आणि जी नुकतीच व्याली होती आणि ती तिच्या वासराला इतकं प्रचंड चाटत होती की चाटता चाटता ते वासरू रक्तबंबाळ झालेलं होतं. खूप जण त्या वासराला बाहेर ओढायचा प्रयत्न करत होते, पण ती गाई चाटायचं काही थांबतच नव्हती प्रेमाने, वात्सल्याने. त्यालाही आश्चर्य वाटलं की म्हणजे स्वतःचं बाळ रक्तबंबाळ होत आहे तरी पण गाय सोडत नाही आहे त्या पिल्लाला. तोही चकित होऊन बाहेर पडला. आणि सहदेव होता शेवटी. सहदेवाचा बाण जिथे पडला होता शोधत तो गेला, ज्या दिशेला गेला तो बाण एका मोठ्या शिळेखाली फसलेला होता. सहदेवाने तो बाण काढला आणि ती शिळा डोंगरावरून घरंगळत खाली आली आणि खाली येताना वाटेत जेवढी झाडं, झुडपं, मोठे वृक्ष काय आलं असेल आडवं ते सगळं उद्ध्वस्त करत खाली घरंगळत होती. आणि घरंगळत येता येता एक आश्चर्य त्याला दिसलं की ती शिळा तिथेच थांबली, फक्त एक छोटंसं गवताचं पातं होतं आणि त्या गवताच्या पाताला मात्र इजा न करता ती शिळा तिथेच थांबली. त्याला आश्चर्य वाटलं की उतार आहे आणि शिळा थांबली आहे आणि गवताचं पातं आहे तिथे फक्त, बाकी काहीच नाही आहे. तोही आश्चर्यचकित झाला. चौघेही श्रीकृष्णाकडे आले आणि श्रीकृष्णाला आपली घडलेली घटना सगळ्यांनी ही हकीकत सांगितली. श्रीकृष्णांनी सांगितलं की हेच कलियुग असेल की सुंदर भाषण करणाऱ्या आणि सुंदर प्रवचनं करणाऱ्यांचे मुंह में राम बगल में छुरी काय असेल आपण बघू शकतो की अशा पद्धतीचे जे साधू संत स्वतःला म्हणतील तर त्यांचं आचरण कसं असेल ह्याच्याबद्दल शाश्वती कलियुगामध्ये देता येणार नाही. त्यानंतर अर्जुनाने जे पाहिलं की चारी बाजूला तुडुंब भरलेली विहीर असताना पण मध्ये कोरडी ठाक विहीर आहे, तर ह्याचं काय कारण आहे? तर ही श्रीमंत गरीब दरी असेल की माझ्याकडे असलेलं जे भरभरून आहे ते देण्याची इच्छा किंवा दातृत्व पण कमी झालेलं असेल कलियुगामध्ये. आणि तिसरी गोष्ट जी पाहिली की गायच आपल्या वासराला इतकं चाटती आहे की ते वासरू रक्तबंबाळ झालेलं आहे. तर नेमकं काय असेल हे? तर पालक आपल्या पाल्यांचे अति फाजील लाड करतील आणि त्याचे दुष्परिणाम त्यांनाच भोगावे लागतील, अशा पद्धतीचं ते वातावरण कलियुगामधलं असेल. मग त्यांना सगळ्यांना ते ऐकून फार निराशा वाटली की मग एवढं कलियुग वाईट असेल का बुवा, म्हणजे एवढं वाईट असणार आहे का? तर म्हणे नाही, काळजी करू नका, कलियुग एवढं वाईट नक्कीच नाही आहे. कारण तिथे जी शिळा अडली ती एका गवताच्या पात्यासाठी अडली का? तर ती गवताची पाती आपापल्या ठिकाणी घट्ट रोवून पाय उभं करून समाजातल्या चांगल्या गोष्टीसाठी जपणारी, चांगलं काम करणारी अशी ती गवताची पाती आहे. तर मला असं वाटतं की ह्या सभागृहातल्या सगळ्या गवताच्या पात्यांना नमस्कार आणि मी थांबते. धन्यवाद.